आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
बेटावद येथे श्री लहान बालाजीचा रथोत्सव जल्लोषात. श्री संस्थान लहान बालाजी मंदिर ट्रस्टचे आयोजन. शिंदखेडा तालुक्यातील बेटावद येथील ग्रामदैवत भाविकांचं श्रद्धास्थान तसेच हिंदू मुस्लिम जातीय सलोख्याचं प्रतीक. 328 वर्षांची परंपरा असलेले श्री लहान बालाजी रथ उत्सव शनिवारी प्रारंभ विधिवत पूजा करून सुरुवात होऊन रात्री उशिरापर्यंत मिरवणूक सुरू होती. श्री लहान बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष महावीर जैन, उपाध्यक्ष वसंत माळी, सचिव अरुण माळी, खजिनदार नंदकिशोर मेटकर, विश्वस्त सदस्य सुनील देशमुख, वीरेंद्र पवार, बापू बागुल, श्रीकांत मेटकर, सदाशिव माळी, सुजित पवार तसेच मानकरी सुनील त्र्यंबक पवार, दिनेश पंडितराव पाटील, सतीश वाघ सह मोगरीवाले, रावसाहेब धोबी, प्रितेश काकूळ, भूषण काकूळ, संतोष कोळी, नगीनदास कोळी, रघुनाथ कोळी, ज्ञानेश्वर पाटील, गावातील प्रतिष्ठित नागरिक, नेते मंडळी आदींच्या प्रमुख उपस्थितीत श्री बालाजींची विधिवत पूजा व महाआरती करून रथोत्सव यात्रेस प्रारंभ झाला. बेटावद ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य तसेच राजकीय नेते, विविध पदाधिकारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, नेते मंडळी आदींच्या प्रमुख उपस्थितीसह यावेळी धुळे लोकसभा खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर दरबारसिंग गिरासे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रवीण सौरे, धुळे शहराध्यक्ष हाजी साबीर शेख खान, कार्याध्यक्ष प्रमोद सिसोदे, माजी आमदार रामकृष्ण पाटील, डीडी बँकेचे संचालक श्यामकांत सनेर, माजी सभापती प्रकाश पाटील, पंचायत समिती माजी सदस्य राजेंद्र देवरे, भाजपा शिंदखेडा ग्रामीण तालुकाध्यक्ष मोतीलाल वाकडे, पंचायत समिती माजी सदस्य प्रवीण मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मंगेश आबा पवार, राजू माळी, शिंदखेडा महाविद्यालय अध्यक्ष प्रफुल्ल कुमार सिसोदेसह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी सुद्धा हजेरी लावून रथ ओढला. बेटावद गावात विविध दुकाने थाटली होती. एका प्रकारे यात्रेचं स्वरूप प्राप्त झाले होते. यावेळी सकाळी 10 वाजेपासून IP उद्योग समूहाचे हाजी इस्माईल पिरण बागवान यांच्या वतीने महाप्रसाद फराळाचं वाटप करण्यात आले. श्री संस्थान बालाजी मंदिर ट्रस्टच्या वतीने समस्त ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भक्त भाविकांसाठी महाप्रसाद भोजन देण्यात आले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात जल्लोषात जयघोष देत रथोत्सव साजरा होत असताना TMT नृत्याचे विविध कलेतून आकर्षण यावेळी डोळ्याचे पारणे फेडणारे होते.
रथोत्सवासाठी बेटावद पंचक्रोशीतील भाविक संध्याकाळपासूनच गर्दी करतात. त्यासाठी गावातील दानशूरांकडून व विविध संघटनांकडून नाश्ता, अल्पोपहाराची मोफत सोय केलेली होती. या रथोत्सवाच्या काळात बालाजी महाराजांच्या दर्शनाखाली बेटावद पंचक्रोशीतील 10 ते 15 गावातील नागरिकांसह अमळनेर तालुक्यातील ही नागरिक येत असतात. त्यामुळे भाविकांच्या गर्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली नरडाण्याचे API Nilesh More व बेटावद नरडाणा धुळे मुख्यालयातील कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी आदी ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
जय बालाजी. श्री संस्थान लहान बालाजी मंदिर ट्रस्ट बेटावद तर्फे सालाबादाप्रमाणे यंदाही 2025 चा रथोत्सव साजरा होत आहे. हा वंश परंपरेगत रथोत्सव साजरा होतो. आधी काळापासून याची सुरुवात झालेली आहे आणि परंपरेनुसार ती परंपरा चालत आहे. या रथोत्सवाला काल श्री राजशिष्टाचार मंत्री श्री जयकुमार भाऊ यांनी उपस्थिती दिली. आजही उपस्थिती देणार होते. काही कारणास्तव त्यांना कुंभमेळ्याच्या कार्यक्रमासाठी नाशिकला जायला लागले. तसंच यावेळी जिल्ह्याच्या खासदार माननीय सौ शोभाताई बच्छावही उपस्थिती देणार आहेत. कुणाल बाबा धुळ्याचे ज्येष्ठ नेते भाजपाचे कुणाल बाबाही उपस्थिती देणार आहेत. अनुप भैया अग्रवाल उपस्थिती देणार आहेत. रामकृष्ण खलाने उपस्थिती देणार आहेत जिल्हा भाजपाचे. तसेच तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक आणि राजकीय क्षेत्रातले लोक इथे उपस्थिती देणार आहेत. दुसरी गोष्ट, अतिशय आनंदाने सांगण्याची गोष्ट अशी की हा रथ उत्सव साजरा होताना याला फक्त ट्रस्टीज लोक साजरा नाही करत, तर याला मोगरीवाले, गावातले सर्व ग्रामस्थ, परिसरातले सर्व लोक यांचा या कार्यक्रमात अतिमोलाचा वाटा असतो. ट्रस्टी फक्त रथ सजून देतात, मोगरीवाले मोगरी लावतात, पण याला जे ओढण्याचं काम करतं ते परिसरातील जनता आणि गावातील नागरिक करतात. तर हा उत्सव साजरा करताना गावातील काही लोक बाहेरगावी गेलेले आहेत व्यवसायानिमित्त, व्यापारानिमित्त, काही नोकरीनिमित्त, ते परिवारसहित इथे येतात, तेवढा करतात. केळीचा भगवंताला नवस मानलेला असतो आणि सहपरिवार येऊन रथ ओढतात. पाच पावली का असेना, त्यांची परंपरा आहे, देव त्यांचं धारणा आहे की पाच पावली रथ ओढल्याने आपल्याला भगवंताची कृपा होईल, अशी मानसा ठेवून पंचक्रोशीतील लोक सर्व उपस्थिती देतात आणि सर्व दात्यांच्या जोरावर आणि ग्रामीण परिसरातल्या दात्यांच्या जोरावर, गावातल्या जनतेच्या जोरावर हा रथ ओढला जातो. हीच परंपरा आम्ही मागील काही वर्षापासून पार पाडत आहोत आणि पुढेही पार पाडण्याची आमची संकल्पना आहे. जय बालाजी.
बेटावद गाव अगोदरच सुरुवातीपासून बंगाली बेटावद म्हणून प्रसिद्ध आहे. या बंगाली बेटावदमध्ये पाच प्रकारच्या कुलदेवता, दोन बालाजी संस्थान, तसेच सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आपण म्हणतो एकिरा दिवस एकिरा आपला सप्तशृंगी मातेची यात्रा ज्या दिवशी गडावरती असते, त्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने बेटावद गावातून ध्वज निघतो आणि वाजत गाजत गावाबाहेर ती गडावरती जातो. तशाच पद्धतीने बेटावद गावामध्ये दोन बालाजी संस्थान असून लहान बालाजी संस्थान हे जवळजवळ 300 ते 350 वर्षापासून आजपर्यंत निर्विघ्नपणे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी लहान बालाजी संस्थानची रथाची मिरवणूक निघते. त्या मिरवणुकीसाठी गावातील मोगरीवाले, तसेच मानकरी, तसेच ग्रामपंचायत, तसेच तालुक्यातील, जिल्ह्यातील राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते सगळे मिळून या कार्यक्रमाला मदत करतात. तसेच या मंदिराचं, या संस्थेचं, बालाजी मंदिराचं बांधकाम जवळजवळ 5 ते 6 वर्षापासून चालू आहे. आता ते जवळजवळ फक्त 10% बाकी आहे. त्या बांधकामासाठी गावातील, परिसरातील, बाहेर गावाला गेलेले सर्व आप्तेष्ट मिळून ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे योग्यशी काहीतरी मदत करतात व मंदिराच्या बांधकामाला पूर्णत्वाकडे नेत आहेत. तरी आम्ही हे मंदिर या वर्षी पूर्णत्वाकडे नेण्याची आम्ही अपेक्षा केलेली आहे आणि बालाजी कृपेने या वर्षी प्राणप्रतिष्ठा मंदिरात होणारच, हे सगळं ग्रामस्थांचे संकल्प आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.